स्वागत आहे मित्र तुमचे आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे झेडपी भरतीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो ह्या व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. कारण विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झेडपी रिझल्टबाबत ही अपडेट देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही पेपरची बातमी तुम्हाला मी सांगणार नाही. एक नवीन ह्या ठिकाणी माहिती मिळाली, ती माहिती तुम्हाला ठिकाणी मी शेअर करणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करायचे. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कारण तुम्हाला ह्या चॅनलवर मित्रांनो झेडपी भरतीबाबत ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली असते, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता. आता जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती तो सविस्तर माहिती सांगतो. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत झेडपीच्या ठिकाणी रिझल्ट बाकी आहे. किती पदांचे रिझल्ट लागलेले आहे तर तुम्ही ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते की निकाल घोषित झालेले मित्रांनो पदे किती आहेत. तर तुम्ही ठिकाणी बघा मित्रांनो, रिंगमॅन, नंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी या पदांचे निकाल मित्रांनो आतापर्यंत ठिकाणी घोषित झालेले आहे. आणि विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तर यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय की आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, पशुधन पर्यवेक्षक या पदांची अजूनही एक्झाम झाली नाही. वेळापत्रकासाठी विद्यार्थी मागणी करत आहे, कॉल मोहीम राबवत आहेत आणि मित्रांनो ती मोहीम या ठिकाणी सक्सेस होणार आहे. आणि मित्रांनो तुमचं या ठिकाणी लवकरात लवकर वेळापत्रकसुद्धा येणार आहे. आता विद्यार्थ्यांनो निकालाबाबत आपण अपडेट बघणार आहोत. नवीन माहिती मिळाली ती माहिती तुम्हाला मी शेअर करतो. अगोदर मित्रांनो किती पदांचे निकाल बाकी, तर बघा या पंधरा संवर्गातील पदांच्या निकालाची मित्रांनो अजूनही प्रतीक्षा आहे. कोणकोणते पदांचा निकाल बाकी आहे? औषध निर्माण अधिकारी, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ आरखे, कनिष्ठ यांत्रिकी, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक लेखा, जोडारी, पर्यवेक्षिका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यांत्रिकी, वरिष्ठ सहाय्यक, विस्तार अधिकारी शिक्षण आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या मित्रांनो पंधरा संवर्गाच्या पदांचा निकाल अजूनही बाकी आहे. आता निकाल कधी लागणार अशी तुम्हाला अपेक्षा होती, तर एक महत्त्वाची अपडेट मिळाली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो सुभाष शेळके यांनी मित्रांनो ही महत्त्वाची अपडेटसुद्धा ठिकाणी प्रोव्हाइड केली आहे. बघा, जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस निकाल मित्रांनो लवकरात लवकर जाहीर होण्यासाठी ग्रामविकास विभागाने मित्रांनो तातडीने आदेश दिले आहेत. लक्षात घ्या, ही महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो की ग्रामविकास विभागाने मित्रांनो तातडीने आदेश दिले आहे. निकाल तुमच्या ठिकाणी कधी जाहीर होणार आहेत आणि मित्रांनो हे निकाल तुम्हाला येत्या दोन तीन दिवसामध्ये किंवा मित्रांनो उद्यासुद्धा तुमच्या ठिकाणी निकाल तुम्हाला पाहायला मिळू शकतात. म्हणजेच काय तर मित्रांनो ग्रामविकास विभागाला या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले आणि कॉल केल्याच्या मित्रांनो त्यांच्यावर दबाव आला आणि त्यामुळे मित्रांनो त्यांनी तातडीने आदेश दिले की तुमचे निकाल हे लवकरात लवकर जाहीर केले जाणार आहेत. आणि विद्यार्थ्यांनो तुम्ही बघितलं असेल की या निकाला मित्रांनो पी एस ठिकाणी कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. मागे तुम्ही बघितलं असेल आता मित्रांनो दोन दिवस झाले तेव्हाही मित्रांनो एका पदाचा निकाल जाहीर झाला होता झेडपीचा. त्याचप्रकारे मित्रांनो तुमच्या आता निकाल या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात होईल. म्हणजेच काय तर निकाल लवकरात लवकर जाहीर होण्यासाठी ग्रामविकास विभागाने तातडीने आदेश दिले आहेत. आणि मित्रांनो स्वतः सचिव सर्व प्रक्रियेवर मित्रांनो लक्ष ठेवून आहेत. तुम्ही बघू शकता स्वतः मित्रांनो सचिव सर्व जी प्रक्रिया आहे त्यावर या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत.
आणि मित्रांनो तरी देखील आपल्याला झेडपीला ह्याबाबत कॉल आणि ईमेलवर मित्रांनो आठवण करून द्यावी लागणार आहे. म्हणजेच काय तर त्यांना कॉल करावे लागणार आहे, सांगावं लागणार आहे सर झेडपीचा निकाल जाहीर करा, सर ह्या ह्या पदांचा निकाल जाहीर करा. त्यांना ईमेल करायचे, सर निकाल कधी जाहीर होईल, सर निकाल कधीपर्यंत येईल, सर निकाल कधी जाहीर होणार आहे, सर उद्या निकाल लागणार आहे का, असे प्रश्न त्यांना विचारा, जेणेकरून त्यांना आठवण राहील आणि ते लवकरात लवकर मित्रांनो झेडपीचा निकाल जाहीर करता येईल. कोणत्याही परिस्थितीत मित्रांनो भरती आचारसंहिते आचारसंहितेत अडकून पडायला नको, ह्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. नाहीतर मित्रांनो तुमची भरती एकदा की आचारसंहितेमध्ये अडकली तर तुमचा रिझल्ट या ठिकाणी येणार नाही, प्लस मग तुमची भरती पूर्ण होणार नाही. मग तुमच्यावर आहे की तुम्हाला ठिकाणी मित्रांनो त्यांना आठवण करून द्यायची की नाही, त्यांना कॉल करायची की नाही, त्यांना ईमेल करायची की नाही, तेव्हाच तुमचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर होईल आणि तेव्हाच तुमचे मित्रांनो निकाल जाहीर होतील. जसं की वेळापत्रकासाठी विद्यार्थी मोहीम राबवत आहेत, त्याचप्रकारे मित्रांनो तुम्ही झेडपीच्या निकालावर सुद्धा ठिकाणी मोहीम राबवू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपण ही मोहीम सुरू केली पाहिजे तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. मी तुमच्यासाठी मित्रांनो झेडपीच्या निकालासाठी या ठिकाणी कॉल मोहीमसुद्धा सुरू करणार आहे. जर तुमची इच्छा असेल तर आणि तुमचा सपोर्ट असेल तर आपण या ठिकाणी नक्की झेडपीच्या निकालासाठी मित्रांनो कॉल मोहीम राबवणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आतापर्यंत मित्रांनो किती पदांचे निकाल लागलेले हे तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्हाला ह्या पदांची एक्झाम झाली नाही, यांचं वेळापत्र नाही म्हणून विद्यार्थी मोहीम राबवत आहे आणि एवढ्या पदांचा निकाल अजून या ठिकाणी बाकी आहे. मग यांच्यासाठी कोण मोहीम राबवणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून मित्रांनो मी तुमच्यासाठी ही मोहीम राबवायला तयार आहे. सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो आपण एकजूट करून ही मोहीम राबवू. सर्व विद्यार्थी कॉल करतील आणि तुमचं झेडपीचा रिझल्ट लवकरात लवकर जाहीर होईल, कारण झेडपीच्या रिझल्टला मित्रांनो कोणताही अडथळा नाही आहे, ते कधी जाहीर होणार आहे. मग ते लवकर जाहीर झालेले चांगलं की आचारसंहितेमध्ये अडकलेले चांगलं हे तुमच्यावर आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर आमचा सपोर्ट आहे झेडपीसाठी, झेडपीच्या रिझल्टसाठी कॉल मोहीम राबवा, झेडपीच्या रिझल्टसाठी मोहीम सुरू करा. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा सर माझा ठिकाणी सपोर्ट आहे तुमच्यासाठी मित्रांनो आपण ही मोहीम राबवायला तयार आहोत. जर तुमची इच्छा असेल तर फक्त लिहून पाठवा सर माझा सपोर्ट आहे, सर आम्ही या ठिकाणी झेडपीच्या रिझल्टसाठी पूर्ण मदत करणार आहोत, सर झेडपीचा रिझल्ट जाहीर झाला पाहिजे, सर आमचा सपोर्ट आहे, सर माझा सपोर्ट आहे, फक्त एवढं लिहून पाठवा. मग विद्यार्थी असो किंवा विद्यार्थिनी फक्त लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत. विद्यार्थ्यांनो आपण लगेच ही संपूर्ण प्लॅनिंग करणार आहोत आणि झेडपीची मोहीम कधी सुरू करायची, कधीपासून कॉल करायची सर्व आपण या ठिकाणी डिसाईड करणार आहोत आणि मित्रांनो तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर ही अपडेट प्रोव्हाइड करायची होती. नाही जर मोहीम सुरू केली तरी तुमचा रिझल्ट ठिकाणी जाहीर होणार आहे येत्या काही दिवसांमध्ये. मग तुमचा रिझल्ट लवकर आलेला बरा की उशिराने आलेला बरा हे तुमच्यावर आहे. फक्त लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण मित्रांनो जे काही मित्रांनो ग्रामविकास आहे त्यांनी या ठिकाणी मित्रांनो आदेश दिले तातडीने आणि लवकरात लवकर तुमचे निकाल जाहीर करायच्या ठिकाणी सांगितले आहे. लवकरात लवकर तुमचे जे निकाल मित्रांनो सर्व झेडपी ठिकाणी जाहीर करतील, त्यावर मित्रांनो काळजी करू नका. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.